जागतिक स्तरावरच्या आउटलुक मॅगझिनमध्ये महाराष्ट्रातून 50वे मानांकन प्राप्त आंतरराष्ट्रीय शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप जाधव यांचा नांदेड भूषण म्हणून गौरव. कर्मयोगी डॉक्टर नानासाहेब जाधव यांचं प्रतिपादन. जागतिक पातळीवर प्रसिद्ध असलेल्या आउटलुक या मॅगझिननं महाराष्ट्रातील बेस्ट डॉक्टर्सची यादी प्रसिद्ध केलेली आहे. या यादीमध्ये नांदेडचे भूमिपुत्र सुप्रसिद्ध शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप नानासाहेब जाधव यांना 50वे मानांकन प्राप्त झालं आहे. ही अभिमानाची बाब नांदेडच्या वैभवात भर घालणारी आहे, असं प्रतिपादन कर्मयोगी डॉक्टर नानासाहेब जाधव यांनी केलं. वसंतराव नाईक महाविद्यालयात डॉक्टर प्रदीप जाधव यांचा भव्य सत्कार सोहळा घेण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पदावरून डॉक्टर नानासाहेब जाधव बोलत होते. संस्थेच्या उपाध्यक्षा सौभाग्यवती शांतादेवी जाधव, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट प्राध्यापक डॉक्टर श्रीनिवास जाधव, प्राचार्य डॉक्टर शेखर गुंगरवार, प्राचार्य डॉक्टर वसियुद्दीन मुजावार, प्राचार्य डॉक्टर सुरेश घुले यांची यावेळी प्रामुख्यानं उपस्थिती होती. आफ्रिका खंडातल्या मालावी या देशातील आरोग्य तपासणी आणि शल्यचिकित्सा शिबिरात नांदेडचे सुपुत्र डॉक्टर प्रदीप नानासाहेब जाधव यांच्या उल्लेखनीय योगदान दिलं आहे. आंतरराष्ट्रीय शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप जाधव यांनी मालवी या देशातील ब्लेंटर आणि लिगवांवे या दोन शहरातील प्रसिद्ध LMJ हॉस्पिटलच्या वतीनं कार्डिओलॉजी ॲडव्होकेट सर्जरीसाठी आयोजित केलेल्या शिबिरात सहभाग झाला होता. या शिबिरात पोटविकाराच्या विविध 14 रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया त्यांनी केलेली आहे. डॉक्टर जाधव हे पुण्यातील रेग्युलर केअर मणिपाल हॉस्पिटल खराडी पुणे, नोबेल हॉस्पिटल हडपसर आणि मेडिकेअर हॉस्पिटल हडपसर इथं रुग्णसेवेत कार्यरत आहेत. आफ्रिका खंडातील मालवी या देशात ब्लेंटर आणि लिगवावे या दोन शहरात गेल्या 6 ते 13 ऑक्टोबर या कालावधीमध्ये या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या त्यांनी पार पाडलेल्या आहेत. शस्त्रक्रिया संदर्भातील तंत्रज्ञानाच्या आदानप्रदानाअंतर्गत आफ्रिकेत कार्डिओलॉजी आणि जनरल सर्जरीसाठी कॅम्पस बनवण्यात आला आहे. या निमित्तानं या यशाबद्दल वसंतराव नाईक महाविद्यालयात डॉक्टर प्रदीप जाधव यांचा सन्मान गौरव करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर शेखर गुंगरवार यांनी केलं. सूत्रसंचालन मराठी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर साहेबराव शिंदे तर आभार प्रदर्शन डॉक्टर व्यंकटेश देशमुख यांनी केलं. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी होते. एक वृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डेगा पाटील.